मित्रांनो, हे जे व्हिडिओ पाहताय ना, हे खूप असे ट्रेंडिंगमध्ये च-, चालू असणारे हे जे व्हिडिओ आहेत.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आज आलोय केदारनाथ मंदिर फिरायला. मनाला शांती वाटत आहे. तुम्ही सुद्धा एकदा तरी केदारनाथ मंदिर फिरायला या.
म्हणजे तुम्ही यूट्यूबवरती गेलात, इंस्टावरती गेलात तर भरभरून असे तुम्हाला हे व्हिडिओ पाहायला भेटतील. म्हणजे हे मंकी व्लॉगचे व्हिडिओ तुम्हाला म्हणजे इंस्टाग्राम जर तुम्ही ओपन केला तर मंकी व्लॉगचेच व्हिडिओ प-, पाहायला भेटतील. यूट्यूबवरती गेलात तर यूट्यूबवरती सुद्धा मंकी व्लॉगचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. पण हे मंकी व्लॉगचे जे व्हिडिओज आहेत ते फ्री बनवण्याची मेथड कोणी सांगत नाही. म्हणजे तुमचं जर थंबनेल किंवा जर, अ, टायटल बघून आपल्याला वाटतं हे फ्री मेथड आहे आणि जेव्हा आपण ते पूर्ण व्हिडिओ पाहतो तर आपल्याला समजतं की ह्यामध्ये आपल्याला पैसे भरायचे आहेत किंवा काही क-, करायचं आहे. मग फ्री मेथड आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जेमिनाय टू पॉईंट झिरोचं जर सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल, प्रो व्हर्जन जर घ्यायचं असेल, एकोणीसशे पन्नास रुपयाला भेटतं, अ, एका महिन्यासाठी आहे ते, ते तुम्ही घेऊ शकता आणि जे व्हिडिओज आहेत ते बनवू शकता. म्हणजे तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवू शकता. किंवा तुम्ही जर स्टुडंट असाल, तुम्ही जर विद्यार्थी असाल तर तुमच्यासाठी पंधरा ते, अ, बारा महिन्यासाठी त्यांनी काहीतरी फ्री ठेवलेलं आहे. पण त्यासाठी त्यांनी एक टर्म्स अँड कंडिशन ठेवलेली आहे, ती जर तुम्ही जर पूर्ण करू शकत असाल तर त्यासाठी, अ, तुम्ही तो फ्रीमध्ये यूज करू शकता. मग ती कंडिशन अशी आहे की तुमच्याकडे डेबिट कार्ड पाहिजे, क्रेडिट कार्ड पाहिजे, त्या डिटेल्स तुम्हाला सबमिट करायचे आहेत, प्लस तुमचा जो स्टुडंट I D कार्डच्या डिटेल्ससुद्धा त्यामध्ये सबमिट करायचे, तरच ते जे सबस्क्रिप्शन आहे ते तुम्ही फ्रीमध्ये यूज करू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक, अ, चॅट जी पी टीपासून एक गाणंची स्क्रिप्ट तयार करून घेतली, तसेच ते गाणं रेकॉर्डसुद्धा केलं. तर रेकॉर्ड करून ते ॲनिमेटेड क-, केलं आपण, म्हणजे व्हिडिओज बनवले आणि त्या व्हिडिओजची एडिटिंगसुद्धा केलेली आहे. जर मागचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसाल तर तेही मागचे व्हिडिओ पहा, जबरदस्त असे व्हिडिओ आहेत. तुम्ही जर Digital Smartness या जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला तुम्हाला गुगल क्रोमवरती जायचं आणि चॅट जी पी टी असं सर्च करायचं आहे, कारण आपण एक प्रॉम्प्ट लिहून घेणार आहोत. जो आपला जो मंकी व्लॉगसाठी एक प्रॉम्प्ट लिहायचा आहे. आता मी हे चॅट जी पी टीवरती आलेले आहे. तुम्ही जर फर्स्ट टाइम जर चॅट जी पी टी use करत असाल तर तुमच्या ईमेल I डीला लॉग इन करून तुम्ही इथे येऊ शकता. ठीक आहे, आता मला एक, अ, इथे मी एक प्रॉम्प्ट घेते. आता आपण एक चॅट जी पी टीला प्रॉम्प्ट देतोय. एक माकड आहे, तो हरिद, असं मी प्रॉम्प्ट दिलेला आहे. एक माकड आहे, तो हरिद्वार मंदिर फिरायला गेला आहे, तो हरिद्वार येथून व्लॉग बनवत आहे. अशा प्रकारचा मला एक फोटो जनरेट करून दे आणि मी इंटर या बटनावरती क्लिक करते. आता जो हा चॅट जी पी टी आहे तो आपल्याला एक फोटो जनरेट करून देणार आहे. य-, ही प्रोसेसिंग इमेज, कारण खूप सारे लोक हे मंकी व्लॉगसाठी किंवा खूप सारे लोक इमेजेस बनवत आहेत, त्याच्यामुळे थोडासा टाइम लागतो. आपल्याला इथे दोन तीन मिनिटं लागतील. हा जो आपला फोटो आहे तो आपण डाउनलोड करून, हा, ही जी प्रोसेस आहे, हा जो इथला जो फोटो आहे तो डाउनलोड करायचा आपल्याला. नंतरची आपल्याला जे सेकंड स्टेप आहे ते आपण करणार आहोत. खूप छान प्रकारे चॅट जी पी टीने आपल्याला जो क-, मंकी, अ, जो फोटो आहे तो दिलेला आहे.
हा तो हा जो फोटो आहे तो आपल्याला इथे डाउनलोड करूया. इथे डाउनलोड या बटनावरती मी क्लिक करत आहे. सॉरी, आता आपण सेकंड स्टेप करणार आहोत. आपण एक ऑडिओ क्लिप तयार करून घेणार आहोत. तर मी इथे जाते इलेव्हन लॅबवरती. इलेव्हन लॅब इलेव्हन लॅब्सवरती गेल्यानंतर इथे आहे जी फर्स्ट वेबसाईट दिसते. तुम्ही तुमचे फर्स्ट टाइम जर जात असेल तर email I D log in करून तुम्ही जाऊ शकता. तिथे आपल्याला लॉग इन केल्यानंतर टेक्स्ट टू स्पीचवरती क्लिक करायचं आहे. जो इथे आपला जो प्रॉम्प्ट आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही इथे एक टाईप करू शकता. आपल्याला इथे एक मी ट्रान्सलेटवरती जाते आणि मी इथे मराठीमध्ये मला टाईप करायचं आहे. मी इथे लिहिते नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, सॉरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आज आलोय हरिद्वार मंदिर फिरायला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी मी आज आलोय हरिद्वार मंदिर फिरायला. खूप छान वाटत आहे. तुम्ही सुद्धा एकदा तरी हरिद्वार मंदिर फिरायला या. असा मी हा इथून हे टाईप करून घेतलेला आहे. तिथून मी कॉपी करते आणि जी आपली इलेव्हन लॅब्स आहे तिथे जाऊन पेस्ट करते. असं इंडियन असं सर्च केलं तर मला एक आवाज भेटलेला आहे. तुम्ही दुसरा सुद्धा आदम वगैरे सुद्धा घेऊ शकता. तिथं आदमचा घेतला तरी चालेल, तोही छान प्रकारे देऊ शकतो. मी त्या आदम असं क्लिक केलेले आहे आणि जनरेट या बटनावरती क्लिक करते
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आज आलोय हरिद्वार मंदिर फिरायला. खूप छान वाटत आहे. तुम्ही सुद्धा एकदा तरी हरिद्वार मंदिर फिरायला या.
आणि मी त्या शेअरच्या बाजूला डाउनलोड बटन दिसतोय तिथे जाऊन मी क्लिक करते. आपली जी फाईल आहे ती डाउनलोड झालेली आहे. आपण एक प्रॉम्प्ट तयार केला, त्यापासून एक इमेज जनरेट करून घेतली. नंतर आपण ऑडिओ क्लिप तयार करून घेतलेली आहे. आता आपली थर्ड स्टेप आहे, फायनल स्टेप आहे, ती आपण करतोय ड्रीम फेस. ड्रीम फेस ही वेबसाईट आहे, तिच्यावरती आपण व्हिजिट करणार आहोत. ड्रीम फेसवरती जाणार आहोत आपण. हीच आहे ती फ्री मेथड आहे. बाकीची तुम्हाला जे सांगता ते सर्व पेड व्हर्जन आहे. तुम्हाला गुगल जेमिनाय टू पॉईंट झिरोचा तुम्हाला इथे इथे मी लॉग इन करते माझ्या जीमेल I डीवरून. इथे तुम्ही सुद्धा जर फर्स्ट टाइम जात असेल तुमच्या ईमेल I डीवरून लॉग इन करून जा. आणि मी कंटिन्यू या बटनावरती क्लिक करते. असा इंटरफेस सुरुवातीला दिसत आहे. Mobile A I image coming इथे सर्व दिसत आहेत अपग्रेड वगैरे, तर ठीक आहे. इथे मला फ्रीमध्ये घ्यायचं आहे. इथे फ्रीसुद्धा आहे, आपल्याला काय फ्रीमध्ये करायचं आहे. तिथे मी फोटोवरती क्लिक करते.
तुम्ही direct scan scan the Q R code with your mobile phone and upload. Direct मोबाईलवरून सुद्धा हे करू शकता आणि इथून पी सीवरून करू शकतो आपण. मोबाईलच्या ह्याच्यावरून आपण स्कॅन करून तो आपली इमेज घेऊ शकतो. मी माझ्या पी सीवरून ही इमेज आहे ती मी घेणार आहे, अपलोड करणार आहे. ठीक आहे, तर मी इथे अपलोड या बटनावरती क्लिक करते आणि जी इमेज आहे ती मी इथे घेऊन ओपन करते. ही माझी इमेज आहे ती इथे ओपन झालेली आहे आणि जी ऑडिओ फाईल आहे ती आपण आता जनरेट केली होती ती आता मी इथे घेणार आहे. अपलोड ऑडिओ ऑर व्हिडिओ. तर ती जी फर्स्ट जी ओपन करून घेते मी ऑडिओ फाईल आपण, किंवा तुम्ही डायरेक्टली इथे रेकॉर्ड इथे ऑप्शन आलेला तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून रेकॉर्डसुद्धा डायरेक्ट करू शकता. पण मी ऑलरेडी केलेले आहे कारण मी इथे मोबाईलवरून करत नाही आहे. ठीक आहे, मी इथे तुम्हाला दाखवते, इथून मी डायरेक्टसुद्धा करू शकते. आता एक मिनिट मी रेकॉर्ड करते. अहो आणि मी माईकवरती क्लिक करते. मोबाईलवरून तुम्हाला असे करायचे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आलो हरिद्वार फिरायला, मनाला खूप शांती वाटत आहे. आणि ह्या जो बटन आहे ना तिथे मी क्लिक करते. ठीक आहे, क्लिक करते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आलो हरिद्वार फिरायला, मनाला खूप शांती वाटत आहे. आणि ह्या जो हे जे आपण तुम्ही ट्रिम सुद्धा करू शकता. इथे मी त्या लेडीच्या आवाजात बोलले त्याच्यामुळे मी इथून डिलीट करते. मी जे घेतली होती फा फाईल इलेव्हन लॅबवरून तीच डाउनलोड करणार आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून जर करायचं असेल, तुम्ही जर जेंट्स असेल तुम्ही डायरेक्ट रेकॉर्ड या बटनावरती क्लिक करून करू शकता. पण मी इथे माझं मेलच्या आवाजामध्ये मी फाईल डाउनलोड करून घेतलेली आहे, तिला मी इथे ओपन करते. पण ही जी इलेव्हन लॅबची जी सेकंड स्टेप आहे ती तुम्ही इथे स्किप करू शकता. तुम्ही डायरेक्ट ह्या स्टेपवरती येऊ शकता. आता आपली
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आज आलोय हरिद्वार मंदिर फिरायला. खूप छान वाटत आहे. तुम्ही सुद्धा एकदा तरी हरिद्वार मंदिर फिरायला या.
आणि ॲक्सेप्ट या बटनावरती मी क्लिक करते आणि इथे मी जनरेट या बटनावरती क्लिक करते. आणि जी आपली फाईल आहे ती जनरेट होत आहे. तर आता जी फाईल आहे ती आपण डाउनलोड करतोय. मी इथून ही जी फाईल आहे ती डाउनलोड करते.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आज आलोय हरिद्वार मंदिर फिरायला. खूप छान वाटत आहे. तुम्ही सुद्धा एकदा तरी हरिद्वार मंदिर फिरायला या.
व्हिडिओ पाहायला ही जी तुम्ही सेकंड स्टेपमध्ये करू शकता. इलेव्हन लॅबचा यूज केला नाही तरी चालेल. आणि ही ती फ्रीची मेथड आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.